सगळी फॅमिली होती.
तर मित्रांनो इकडे बघा पुण्याहून कोण आल्यात आणि काय सांगायचं लय अवघड आहे बघा, काय करावं आता. तुम्ही म्हणसाल काय झालं काय नाही, नवरा बायकोचं तुम्हाला सांगतो भांडण पाका आमच्यापर्यंत आले.
का
इकडे बघा अशी तक्रार आहे त्यांचं आले आपल्याकडं येडे.
तुमचं का त्यांचं का म्हणलं आपलं गेलं त्यांच्याकडे.
मग मग धरणं ताई काय सांगतात, तर ह्यांच्या मिस्टरांची तुम्हाला सांगतो प्रियंकाकडे तक्रार आहे आणि ह्यांची तुम्हाला सांगतो सुषमा ताईची माझ्याकडे, दुर्गाकडे नाही.
नाही दुर्गाकडे.
तर विषय काय आहे, झालंय काय, तर ह्यांचं म्हणणं एवढं आहे की दादा मी दोन वर्ष झालं व्हिडिओ बनवते, वर्ष झालं, पण माझे मिस्टर माझ्या व्हिडिओमध्ये यायला फुल नकार देतात.
दुर्गाला काय करायचं?
तर ह्यासाठी आम्ही आज पुण्याहून वेळ काढून तुमच्याकडे आलोय. तर ह्याच्यावरती तुम्ही त्यांना थोडं गाईड करा, सांगा. मी म्हणलं आता माझं दुखणं लय अवघड झालंय म्हणलं, कारण की आमचं दाजी येत नव्हतं पहिल्यांदा. हा म्हणले तुमच्या दाजीसारखंच झालंय. तर ह्यांचं आता मला मिटवायचंय. तर आईला बोलून घेतलंय मी. आईला म्हणलं परदेसनं ये म्हणलं, कोणतरी पुण्यावर आल्यात ती
अयो,
हा
जरा तू शहाणे माणूस आहे मिटव.
हाय कोर्ट इकडे
आणि आपाला पण इकडं बोलवलंय. आपाला म्हणलं तुम्ही या गाड्या म्हणलं, ही काय केस आपल्याच्या ह्याने काय ही होणार नाही, पुढं ढकल जाणार नाही, पुढं ढकलले.
मिटायचे नाही.
आणि इकडे त्यांचा मिस्टर आहे. बरं मला आता काय आता काय बोलावं ह्यांना, इकडे
आपलीच आहे सगळे. आता काय बोलतो, समजून सांगायचं, समजून सांगायचं.
इकडे
काय होतं एकादशी?
जाईन जाईन.
बरं मी काय म्हणतोय,
नको, नंतर येईन परत कधी.
त्यांच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही का जात नाही?
चुकीचं बनवलं मला नाही आवडत.
हा हा
नाही
त्यांचा हिडव नाही म्हणायचं.
तिला तिला घे की.
ते परत खाली जाते,
होय ग, त्यांचा हिडव म्हणायचं नाही, तुमच्या दोघाच हिडव म्हणायचं.
हा बघा आमच्या आईने कसं सांगितलं,
हा, त्यांचा मला हिडव हे होतंय,
तुमचंच आहे.
घे की उचल.
अंतर पडतंय त्यात, त्यात अंतर पडतंय.
ते लगेच खाली जाते.
तसं नाही, तुमचं हिडव म्हणायचं.
आता तुम्ही सांगा, घरातली चार भांडी जी आहे ती ही तिची एकटीची आहेत का?
नाही ना.
नाही.
नाही, मग ही तुमचंच आहे ना.
सगळ्याची सगळं.
मग तुम्ही दोघांनी मिळूनच करायचं ती, तरच तुम्ही पुढं चालचाल.
का प्रयत्न नाही आज,
करू प्रयत्न.
करू लागायचं, करू लागायचं.
प्रयत्न दोन वर्ष झालं की त्यांचं फुलफुल आज ते डसा डसा रडल्यात ह्या प्रियंका पशी माझ्या माझ्या पशी की बाबा दादा
इकडे बघा, ही बैलगाडी आहे. हो,
लय अवघड आहे.
आता तुम्ही
दादा काही पण करा,
आज एका बोलणं उद्या
सांगा.
दादा काय पण करा की माझा मिस्टर व्हिडिओ मध्ये येत नाही, तुम्ही सांगा.
ए सोमा थांबा.
तर आपण बघूया काय येत नाही त्यांच्या समस्या आपण जाणून घेऊया.
हा, आता ही बैल जी बैलगाडी जी आहे, दोन चाकच बैलगाडीला, ही ही कोणी निघून जर एक चाक जर खाली पडलं तर एका चाकाने करायचं काय?
ते तर आहे.
मग तसं दोन्ही चाकं जर असली तर गाडी पळून का नाही पुढं जाईल सगळ्याच्या.
बरोबर.
मग तसं ह्यात मध्ये तुम्ही जरा त्यांना करू लागा. काय
ती काय करतात हो? तुम्ही कधी बोलवलंय का? तुम्ही कधी असं म्हणलाय हो चला आज रील करायची व्हिडिओ बनवायचा
साधा कॅमेरा पकडू लागत नाही तर ती वेगळीच गोष्ट आहे की.
होय का?
मग जबरदस्ती पकडावं लागतंय.
कॅमेरा बरं कॅमेरा कॅमेरा पकडायला लावल्यावर काय म्हणतात?
अरे यार, आताच आलोय कामावरून.
हा
<laughs> असं होतं, लय वैतागलोय.
असं म्हणायचं नाही, कंटाळाच करायचा नाही.
असली कारण अजून काय म्हणतात?
त्यात तुम्ही जर करू लागितलं तर तुम्हाला चार पैसे मिळतात, नाही करू लागितलं तर दहाच रुपये मिळतात, करू लागितलं तर वीस रुपये मिळतात.
अजून मग जबरदस्तीने मग फोर्स केला, मग कुठेतरी मग पकडू लागतात वगैरे. मुलगी पण तशी, ही पण तशीच आहेत दोघे. मग मलाच एका हाताने मोबाईल पकडावा लागतो, मग माझं काम करावं लागतं.
तर असं असतंय.
मग नाही तर मग घरातले व्हिडिओ करत नाही, डायरेक्ट मी कुठं बाहेर शेतात असेल तर मी व्हिडिओ चालू करते. आपले एकटा जिंदाबाद असं.
डबा
बरं आता पेमेंट आल्यावर तुम्हाला देणारच आहे किती?
आता सात वाजले
मग नाही देणार, मग नाही देणार,
हा
त्या माणसाला
नाही देणार, मग
डबा नाही म्हाताऱ्याला
नाही का?
नाही देणार, मग
करू लागा
हो अयो.
मग सरळ सांगेल मी.
मला भुका लागते नाही
टोप्यात असेल.
बघा मित्रांनो, सरळ सरळ आता सुषमाताईने सांगितलं की बाबा माझं जर पेमेंट आलं तर मी देणार नाही.
नाही बाजी केली
आता तुम्हाला नाही दिलं तुम्ही काय करणार?
चालेल.
विस्कावून घेणार का?
होय र, इकडे बघ की, त्यांनी त्यांनी पेमेंट ह्यांना नाही दिलं तर ती घरातच आणून खरासणार ना,
हा हा
ते तर होणारच आहे.
बाहेर खाणार कोण?
मग ते इकडे नाही दिलं तरी नाही, मग मी सेव्हिंग करणार व्यवस्थित.
ही खाणार ना, घरात तर आणून खाणार ना, नाही घरात आणलेली वस्तू खाणार का नाही? मग एकूण एकच झालं, दिलं काय घरात आणलं काय?
नाही नाही, तो ठेवायचा तसंच ठेवायचा आणि यांच्यावरच चालवायचं, मग त्यांना सांगायचंच नाही.
आणि ठेवून ठेवून कुठे ठेवणार? किती साक्षी
ही लय
मी
कवा नाही
मोठी तक्रार आहे मित्रांनो,
यांच्यामध्ये राहिलं
नाही कवा नाही कवा घरातच खरसणार ना.
सुप्रीम कोर्ट हायकोर्ट सुद्धा तुम्हाला सांगतो ही वहीन म्हणून काय बाबा डोक्याला ताप. अक्षरशः एक स्त्रीवर अन्याय होतो या की बाबा ब्लॉग बनवती, व्हिडिओ काढती, तिचा आवाज दाबला जातोय घरामध्ये. तर आज सोमादादापर्यंत तिचा आवाज घेऊन आली, तिथं कुठतरी वाचा फुटन त्या आवाजाला. सोमादादा मी व्हिडिओ बनवती, मी रील बनवती, पण मला माझा नवरा म्हणायचा मिस्टर की धनी पत्नी काय असेल ते, ती तुम्हाला सांगतो सपोर्ट करत नाही. तर ह्याच्या उपाय सांगा, कसं गोड बोलून आणलं तुम्ही माझ्याकडे?
नाही, मी आलो.
मी त्यांना भेटायचं होतं तुम्हाला, तुम्हाला स्वतः भेटायचं होतं त्यांना.
होय, कधीपासून व्हिडिओ बनव बघताय तुम्ही?
हा, तरी आम्ही सोबतच जे काय असेल ते मी लगेच सर्च करायचे, लगेच दाखवायचे, असं आज आज आहे
होय
काय खाली होता?
तसं आहे. आणि म्हणजे दोन अडीच वर्ष तर झालेच
म्हणजे वर्ष दोन वर्ष,
कोण आहे हो?
झालेत, कारण दुर्गा माऊच्या आधीपासून मी बघते.
होय
हा, आम्ही सगळे
म्हणजे वर्ष दोन वर्ष असं नाव सांगाय, वर्ष झालं बघते, दोन वर्ष झालं बघते,
हा दोन
कमी दोन वर्ष तर झालेच झाले आरामात मी, कारण तेव्हा दुर्गा माऊ पण नव्हती.
असं असं सांगायचं.
दुर्गा माऊच्या आधीपासून मी व्हिडिओ बघते.
Thank you ठेवा. आता तुमच्या दोघांची भांडणं अशी येते ती तिथं मी मिटू शकत नाही.
हा,
आप पण हारलं. काय तू हारले का?
नाही हरलं, मी सांगते दोघाला समजून,
करणार का नाही?
करणार करणार
दोघाला समजून सांगते की
करणार आता ते करते.
व्हिडिओ मध्ये सांगा,
नाही तुमच्या ह्याने केस
होय म्हणले
करू लागणार का?
मिटणं होत नसलं तर मला सांगा, डायरेक्ट माझी
होय.
करू लागा.
बायको खंबीर आहे सांगा.
हायकोर्ट तुम्ही मिटवा मग, नाही
आत्या आहेत तिकडं.
मग चल.
अरे हायकोर्ट इकडं आहे.
हायकोर्ट मिटवा.
ओ क- करू लागतं का नाही?
करू लागू करू लागू.
हा, तिथं तिथं बोला.
काय नाही तुम्हाला सांग प्रियंका समजव ग.
तुम्ही आहेत की सगळेजण सांग.
सावकाश सावकाश
हा
तुम्ही आहेत की सगळे.
प्रियंकालाच कोणी सांगते तर
सांग की
तुम्ही आहेत की सगळेजण सांगितलंय. हा म्हणतात.
करणार ना आता? करणार ना?
हा म्हणतात ते बघा की.
करणार आज पक्का करणार आता सुरू कर.
होय मिटलंय की आता मग
बरं, विषय काय सांगतो मित्रांनो, तर ताईंचा चॅनेल आहे, तर त्यांचा सुषमा काय ब्लॉग्स म्हणून, ये सुषमा यादव ब्लॉग्स म्हणून, पण त्या चॅनलवरती येऊ काय येत नाहीत, कारण की एकट्याच्या ह्याने काहीच कुठलीच गोष्ट होत नाही, त्याला फॅमिलीचा सपोर्ट लागतोय.
मिटलं मिटलं. यादव.
फॅमिलीची बाकी भावकीची ह्याची भावाची बहिणीची आशा तर सोडा लांब, पण स्वतः नवरा सुद्धा तुम्हाला सांगतो मिस्टर सुद्धा साथ द्याय नाहीत आणि मुलगी पण पळून जाते. म्हणून ताईने आज माझ्यापर्यंत आवाज उठवला आणि त्याला वाचा फुटण्यासाठी ताईने एक निर्णय घेतलाय, समाज आता तुमच्याकडे एक चॅनल शिल्लक आहे तर तो मला विकत द्या. पण त्याचा आमचा व्यवहार ठरला आणि तुम्हाला सांगतो त्यांनी मला ॲडव्हान्स पाठवला, आले. आज तुम्हाला सांगतो त्यांना तो फायनल मी चॅनल दिलेला आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे Somnath Waghmare. तर त्या चॅनलची लिंक मी देईन माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर बाकीचं तुम्हाला सांगतो व्हिडिओ काय असतील ते ताई टाकतील, इथं बनवल्यात प्रियंका बरोबर माझ्याबरोबर मम्मी ऑल फॅमिली दाखवली. तर पहिल्या व्हिडिओला तुम्ही भरभरून सपोर्ट कराल अशी आशा करतो.
फोन फोन चावी कुठे?
आणि दादा म्हणले तुमची जी फॅमिली त्यांनी मला थोडं तरी बघावं, त्याशिवाय माझा व्हिडिओ चालणार नाही.
चावी चावी कुठं कोण पप्पा कुठे रे?
नाही कोणी मला साथ दिली तर यूट्यूब फॅमिलीने जर तुमच्या साथ दिली तरी बस झालं, बरोबर आहे
नाही, आजी कुठे? आजी आजी कुठे? आजी
बरोबर बरोबर आहे.
ना?
चावी घे आमची, घे.
पाहिजे साथ पाहिजे तुमचीच उलट साथ पाहिजे फॅमिलीची.
हां, मग मी म्हणलं ताई माझ्या ह्याने जेवढं करणं होतं तेवढं मी करीन. त्यांना फायनल चॅनल दिलाय आणि त्यांना समजी पूर्ण माहिती दोन तास झालं सांगतोय आणि त्यांच्या नावावर चॅनल करून पूर्ण झालेलं आहे. आणि उद्यापासून त्यांचे व्हिडिओ येतील, भले ती काय टाकतील.
तू ये ना माझ्या बरोबर.
बाकीचं कसं सर्चिंगमध्ये राहायचं, एक माती म्हणून आपण दिलेला चॅनल, भले मग चालवायचं कसं त्यांच्या हातात आहे,
माझ्याकडे नाही ते चल ना.
बुम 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 बुम.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
नाही नाही
हां, बरं कसं वाटलं येऊन काय
तुम्ही दिलाय. एकदम छान वाटलं आणि पाहुणचार तर विषयच नाही आणि खूप छान आल्या आल्या लगेच काय.
काय जेवण आहे तुम्ही
थांब थांब
नाही
काय नाही नाही रावा
थांब.
नाही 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 आल्या आल्या
म्हणतोय, राही नाही पण उशीर झालाय, पुण्याला
तुम्हीच आहे आमच्या.
लगेच पाणी दिलं, सरबत दिलं, लिंबू सरबत दिलं, परत चहा पण दिला, परत उपीट केलं.
जायचंय.
अजून काय पाहिजे जेवण, अजून काय पाहिजे?
जेवण आणि रावण सकाळ जावा नका काय का.
नाही नाही, मी राहायला आरामात येईन, काहीच नाही प्रॉब्लेम.
ह्यांनी पण आपल्या बाळांसाठी तुम्हाला सांगतो, दुर्गा माऊ दुर्गा माऊले आवडीची त्यांची गोळ्याचं मोठं पाकिट, बाकरवडी, द्राक्षे, परत त्याला काय आणलं ग चिप्सचं पॉकेट, खाऊ बरंच आणलाय पिशवी बरं ह्यांनी फरसाणा.
चिप्स. फरसाणाचा नाही मी पण
आणि ह्याच्या अगोदर एक फॅन येऊन गेले ना ते पुत्याचे दोन जोडपे, त्यांनी पण भरपूर खाऊ आणला.
द्राक्ष पण आणले.
ती जेवली बाबा, बरं जेवाय घातलं त्यांना पण.
नाही बरं, एवढं खायला घातलं पुष्कळ आहे, मन भरलं.
बरं आता तुम्हाला सांगतो आमची यूट्यूब फॅमिली पण साथ देईल आणि पूर्ण तुम्हाला सांगतो मिस्टर साथ देतील.
हा
आता एवढं तरी बघून आता मी माझा शब्द ऐकायचं काय, इथून पुढं त्यांना व्हिडिओमध्ये यायचं, रीलमध्ये यायचं, हा करायचा सपोर्ट काय होय म्हणतात गाड्या येतच का
हा, देते देते देते.
नाही नाही.
रस्त्यानेच दरादरी होती काय की
नाही नाही, तसं नाही होणार, कारण की हा, करायची इच्छा असेल तर ते करतात.
काय आपण असं बोलतो असंच बोलायचं काय करायचं काय हाय मग आपण जाऊया.
आणि जेव्हा कामावरून आलं मग दमून जातं, कारण बारा तासची ड्युटी पण होते, ड्रायव्हिंग मध्ये राहते, मग त्याच्यामध्ये ते म्हणतात नको तू तुझं कर,
काय झालं?
होय का?
असं होतं. पण तरी मी प्रयत्न करणार घेऊन
जाऊ द्या मित्रांनो, बाकी तुम्ही सुषमाताईला सपोर्ट करा आणि त्यांचा चॅनेलला तुम्हाला सांगतो लांबपर्यंत पोहोचवा, लांबपर्यंत
कुठं कुठं
खूप खूप.
जमतंय. ठीक आहे, तर चला आता तुम्हाला सांगतो, ही रील बनवून घेत्याल प्रियंका, ही ते रील बनवते, तर करा. एवढं सांगायचं होतं तुम्हाला, बाकी काय नाही. भांडणं मिटली.
दोन शब्दात भांडणं मिटले.
हम्म, मिटली भांडणं.
भांडणं म्हणजे आपलं सपोर्ट करीत नाही तुम्ही, हिडो करू लागत नाही, त्याचीच भांडणं, दुसरी नाही ती भांडणं तुमची कशाची.
मिटली.
हा मिटली.
चला मिटली.
चलो, बाय बाय.
करू लागतो मला एका शब्दात मिटले.
बाय बाय, चलो.